रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला वेळ न दवडता आपण ब्लॉग लवकरात लवकर सुरू करूया आणि लवकरात लवकर संपूयात. आणि आज तसंच आजचा ब्लॉग जरा छोटासाच आहे. तर आपल्याला आहेरामध्ये हे जे टावेल टोपी, म्हणजे पहिले तर पंचे मिळायचे, पण आता बऱ्यापैकी हे छोटेसे टावेल मिळतात. तर या टावेलपासून ना आपण काहीतरी टॉवेलपासून काय काय लोक कमेंटमध्ये सांगतात की मॅडम भाषा जरा शुद्ध करा, म्हणून मग सांगते या टॉवेलपासून काहीतरी छान असं बनवूया. तेही चारच टिपा मारून चार टिपा मारून बनवूया. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेवटपर्यंत विस बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. राम राम. तर व्हिडिओला सुरुवात करते. आता मी तुम्ही माझी फॅमिली समजून मी बऱ्याच साऱ्या गोष्टी एक्सप्रेस एक्सप्लेन करते, इथं बरंच सारं सांगते मी काय काय माझ्या मनातलं आहे ते. तर काही लोक म्हणतात की बडबड होती खूप, तर आज काही जास्त बडबड नाही करत, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो हँगर आहे ना तो माझ्या शिवमला शिवमच्या पहिल्या बड्डेला मी त्याला सूट घेतला होता, त्याचा अजूनही मी अजून जपून ठेवलेला आहे. लाकडी आहे त्यामुळं तो मी जपून ठेवला आहे, तर त्याचा आज योग्य असा उपयोग मी करत आहे. तर ना पहिलं तर हे साईडनी खाली आणि वरती आहे ना दोन्हीकडे टिपा मारून घ्यायच्या. या नाही मारल्या ना तरी चालतील, पण मी चांगलं दिसावं म्हणून या टिपा मारून घेत आहे. खाली एक मारायची आणि वरती एक मारायची. त्यानंतर आता सवय झालेली आहे की परफेक्ट काम झालं पाहिजे, म्हणून मग मी अजून एक अजून एक टीप मारून घेतली. त्यानंतर ते तुम्हाला ह्यात दिसत नाही आहे. त्याच्यानंतर ना हँगर बसला पाहिजे आणि आपल्याला टीप मारता आली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही टीप मारायची. सरळ ह्याच्यावरून मारून घ्यायची टीप. सॉरी, आता हा व्हिडिओ मी आज फास्ट नाही केलेला, कारण व्हिडिओच खूप छोटासा आहे, त्यामुळं फास्ट न करता तुम्हाला सावकाश पद्धतीने मी दाखवत आहे. अशा पद्धतीने याला हँगरला टीप मारून घ्यायची. तुम्ही जर प्लास्टिकचा हँगर जर घेतला ना, तो प्लास्टिकच्या हँगरमध्ये जर काय वजन ठेवलं ना तो तर तो लूज होतो, म्हणजे वाकतो थोडासा, आणि स्टीलचाही वाकेल. पण जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा जर लाकडी वगैरे जर हँगर असेल तर त्याचा तुम्ही असा उपयोग करू शकता, कारण लाकडी हँगर वाकायची शक्यता नाही. हां, म्हणजे खूपच जास्त वजन ठेवलं तर ते मोडेल, पण वाकणार नाही. तर वरचं एक टीप मारून घेतल्याच्या नंतर खाली एक टीप मारायची आणि त्यानंतर अंदाजे दोन्हीचा मध्य असा घ्यायचा. आता हा जो रुमाल आहे तो आडवा बघायला गेला ना तर तो दहा इंचावर आहे, म्हणून मग मी दहाचा दहा सव्वा दहा इंचाचा साडे दहा इंचाचा आहे, मग सव्वा पाचमध्ये दोन्हीचा मध्य सव्वा पाच जो पिवळा रेष दिसती ना तिथं मी लाईन ड्रॉ केली एक, आणि त्यानंतर त्याच्यावरच परत मी दोन्हीच्या मध्यावर ड्रॉ लाईन करून घेतली की की वाकडं दिसू नाही किंवा परफेक्ट यावं म्हणून दोन्हीच्या मध्ये टीप मारून घेतलेली आहे. वरती एक मारली. आता आता ठीक आहे ना, आपल्या घरी बनवायचं आहे आणि मी कस्टमरला पण बनवायला द्यायचं, कस्टमरचं पण काही वस्तू असतील ना तर अशा परफेक्टली म्हणजे लॉक करून किंवा दोन दोन टिपा मारून तरी देते, कारण लोकं काम करताना आपल्याकडून पैसे देतात आपल्याला लोक, त्यामुळं भर चांगल्या पद्धतीचं काम झालंच पाहिजे. मध्ये एक टीप मारून घ्यायची आणि साईडला एक अशा पद्धतीने इकडे एक आणि तिकडे एक अशी टीप मारून घ्यायची. यावर तुम्ही छानशी लेस लावू शकता किंवा जर तुम्हाला अजून छान डेकोरेशन डेकोरेटिव्ह करायचं असेल तर तुम्ही ह्याचा छान असा उपयोग करून म्हणजे ह्याला लेस लावू शकता किंवा अजून काहीही वेगळं करू शकता. रुमालाच्या ऐवजी दुसरंही तुमच्याकडे छानसं कापड असेल तर त्याचाही तुम्ही उपयोग करू शकता. आता मी ही बाथरूममध्ये वापरणार आहे, त्यामुळे याला मी काही डेकोरेट केलेलं नाही आहे, कारण बाथरूममध्ये इतकं काही डेकोरेशन करायची गरज नाही. आणि असंही बाहेर जर तुम्ही हॉलमध्ये वगैरे जर असं काही बनवत असाल तर त्याला तुम्ही डेकोरेट करू शकता. तर अशा पद्धतीने हे बाथरूममध्ये अडकून टाकायचं आणि त्याच्यामध्ये लागणारे आपल्या जे न लाग म्हणजे रोजच्या वापरातले जे शॅम्पूच्या बॉटल्स, क्रीम्स वगैरे आहेत किंवा टूथपेस्ट वगैरे ज्या काही वस्तू आहेत, तुमचे ब्रश वगैरे याच्यामध्ये तुम्ही असं ठेवू शकता आणि त्याच्यामुळं पडायची भीती नाही आहे किंवा तू यामध्ये परफेक्ट सगळ्या गोष्टी बसतील आणि छान याचा असा उपयोग होईल. चला तर तुम्ही करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.